ज्यांच्या तलवारीच्या एका पात्याने दिल्लीचं तख्त हादरलं, ज्यांच्या घोड्यांच्या टापांनी मोगलांची झोप उडवली आणि ज्यांच्या रक्ताने या सह्याद्रीचा दगड अन दगड स्वराज्याच्या निष्ठेने भिजला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दावर मरणालाही मारण्याची ताकद ठेवणारे स्वराज्याचे ते 11 बलाढ्य सरसेनापती नेमके कोण होते, ज्यांच्या शौर्याने मोगलांना धडकी भरवली आणि ज्यांच्या निष्ठेची गाथा आजही सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांत घुमतीये? चला तर मग आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये जाणून घेऊया स्वराज्याचे बळ असलेल्या त्या 11 महान सरसेनापतींचा धगधगता इतिहास. मित्रांनो, जेव्हा आपण मराठा साम्राज्य हे नाव उच्चारतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य चेहरा उभा राहतो. पण विचार करा, त्या तेजस्वी साम्राज्याची उभारणी फक्त एका व्यक्तीच्या बलावर झाली का? ते शक्य झालं कारण या भूमीवर असे 11 वाघ जन्मले ज्यांनी महाराजांचे स्वप्न फक्त पाहिले नाही तर आपल्या रक्तानं ते सत्यात उतरवलं. स्वराज्याचा पाया घालणारे पहिले आधारस्तंभ सरनोबत माणकोजी दहातोंडे. हेच ते योद्धा जे शहाजीराजांच्या जहागिरीतून पुढे येऊन स्वराज्याचे पहिले सरनोबत ठरले. रायरेश्वराच्या मंदिरात जेव्हा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली तेव्हा बाजूलाच उभे होते हे शांत पण धगधगते योद्धा. त्यांनी मावळ्यांना संघटित केलं, शिस्त लावली आणि स्वराज्याच्या पहिल्या किल्ल्यांचं लष्करी पायाभूत रचलं. माणकोजी दहातोंडे हे असे योद्धा होते जे लढाईपेक्षा तयारीला जास्त महत्त्व देत असत, कारण त्यांना ठाऊक होतं की जो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो तोच साम्राज्य उभारू शकतो. याच पायावर पुढे उभे राहिले दुसरे विजेचा कडाडा सरसेनापती नेताजी पालकर. मराठ्यांच्या रणधुमाळीत प्रति शिवाजी म्हणून उठून दिसणारे हे सरसेनापती म्हणजे जणू वादळच. विजेच्या गतीने हल्ला करून शत्रूला गोंधळवून टाकण्याची कला त्यांच्याकडे होती. विजापूर, बिजापूर, वऱ्हाड, तेलंगणा कुठेही नेताजींच्या युद्धशिंगाचा आवाज घुमला की मोगल छावण्या थरथरू लागत. पण या वीराच्या आयुष्यात एक हृदय पिळवटून टाकणारा प्रसंग आला. 1666मध्ये ते औरंगजेबाच्या हातात पडले. धर्मांतर करून त्यांना मुहम्मद कुली खान हे नाव देण्यात आलं. पण 10 वर्षांनंतर ते पुन्हा आपल्या भूमीत परतले आणि शिवरायांच्या पायाशी पुन्हा आपल्या मातीत विलीन झाले. निष्ठेच्या अशा पवित्र उदाहरणाचा इतिहासात तोड नाही. असं म्हणतात, मराठ्यांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज म्हणजे स्वातंत्र्याचा शंखनाद आणि त्या आवाजाचं रूप होते सरसेनापती प्रतापराव गुजर. आणि त्यांचा इतिहास पराक्रम, निष्ठा आणि बलिदानाचा एक अजरामर अध्याय आहे. त्यांचे मूळ नाव कुडतोजी गुजर होते, परंतु त्यांच्या अतुलनीय शौर्यामुळे महाराजांनी त्यांना प्रतापराव ही पदवी बहाल केली होती. प्रतापराव हे अत्यंत धोरणी आणि गनिमी काव्यात निपुण असलेले सेनापती होते. स्वराज्यावर जेव्हा जेव्हा संकटे आली तेव्हा प्रतापरावांनी आपल्या तलवारीच्या जोरावर शत्रूला पाणी पाजले. त्यांच्या जीवनातील सर्वात मोठी आणि ऐतिहासिक घटना म्हणजे बहलोल खानासोबत झालेला संघर्ष.
शिवाजी महाराजांनी प्रतापरावांना विजापूरच्या बहलोल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवले होते. प्रतापरावांनी आपल्या युद्धकौशल्याने खानाला उमराणी येथे चहूबाजूंनी घेरले आणि त्याचा पराभव केला. बहलोल खान पूर्णपणे शरण आला होता, परंतु त्याने पुन्हा कधीही स्वराज्यावर आक्रमण करणार नाही अशी शपथ घेऊन जीवदानाची मागणी केली. दयाळू वृत्तीने प्रतापरावांनी त्याला जिवंत सोडून दिले. मात्र ही बातमी जेव्हा महाराजांना समजली, तेव्हा त्यांनी प्रतापरावांना एक कडक पत्र पाठवले. त्या पत्रात महाराजांनी स्पष्टपणे सुनावले होते की जोपर्यंत बहलोल खानाचा पूर्ण निपात करत नाही, तोपर्यंत आम्हाला तोंड दाखवू नका. महाराजांच्या या शब्दांनी प्रतापरावांच्या स्वाभिमानी मनाला मोठी टोचणी लागली. महाराजांचा हा आदेश शिरसावंद्य मानून प्रतापराव पुन्हा खानाच्या शोधात निघाले. दरम्यान बहलोल खान आपला शब्द फिरवून 15,000 फौजीनिशी पुन्हा चालून आला होता. निसरीच्या खिंडीत प्रतापरावांना खानाची फौज दिसली. त्यावेळी प्रतापरावांसोबत केवळ काही मोजकेच स्वार होते. राग आणि पश्चात्तापाने पेटून उठलेल्या प्रतापरावांनी मुख्य फौजेची वाट न पाहता केवळ 6 निष्ठावंत सरदारांसह हजारोच्या शत्रू फौजेवर थेट हल्ला चढवला. वेडात मराठे वीर दौडले सात ही ओळ याच बलिदानाचे वर्णन करते. त्या 7 वीरांनी मृत्यूची पर्वा न करता शत्रूच्या गोटात धुमाकूळ घातला आणि लढता लढता ते धारातीर्थी पडले. त्यांच्या या बलिदानामुळे मराठा सैन्य पेटून उठले आणि नंतर हंबीरराव मोहिते यांनी बहलोल खानाचा पराभव केला. प्रतापराव गुजर यांनी स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान आजही प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात आदराचे स्थान राखून आहे. यानंतर मैदानात उतरले शिवराजांचे चौथे सरदार सरसेनापती आनंदराव. सभासद बखरीत त्यांना शहाजी राजांचे पालनपुत्र म्हटलं गेलं आहे. शांत स्वभाव पण अचूक योजनेत पकड. ते पंचहजारी सेनापती होते, म्हणजे तब्बल 5000 घोडदळाचे प्रमुख. आपल्या वडिलांच्या म्हणजेच लाखोजी नाईकांच्या देशभक्तीचा वारसा पुढे नेत त्यांनी स्वराज्याच्या अनेक मोहिमांमध्ये निष्ठापूर्वक काम केलं. इतिहासात त्यांचं नाव जरी शांतपणे लिहिलं गेलं असलं तरी स्वराज्याचा कणा मजबूत करताना त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलं. पुढे इतिहासाचं पान उलटलं आणि दिसले एक महान योद्धा, sarsenapati Hambirrao Mohite. Chhatrapati शिवरायांच्या पश्चात जेव्हा स्वराज्य अनिश्चिततेत उभं होतं, तेव्हा हंबीररावांनी छत्रपती संभाजी महाराजांची बाजू घेत आपली निष्ठा सिद्ध केली. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशाने बुऱ्हाणपूरवर हल्ला केला, एवढा जबरदस्त की मोगलांचे बुरुजच हादरले. पण वाईजवळ सर्जाखानासोबतच्या युद्धात तोफेचा गोळा लागून हे शूर योद्धा रणांगणावर मातीत विलीन झाले. त्यांचा मृत्यू मराठा साम्राज्याच्या निष्ठेचा एक नवीन अध्याय ठरला. हंबीररावांनंतर लष्करी धुरा सांभाळली सरसेनापती मालोजी घोरपडे यांनी. छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात जेव्हा स्वराज्य अस्तित्वासाठी झगडत होतं, तेव्हा मालोजी घोरपडे म्हणजे आशेचा किरण होते. रायगडावर वेढा पडलेला असताना त्यांनी महाराजांना सुरक्षित जिंजी किल्ल्यापर्यंत पोहोचवलं. इतिकाद खानच्या लाखो फौजांसमोर उभे राहून त्यांनी दाखवून दिलं, मराठ्याला पराभव नाही, तो फक्त बलिदान देतो. रायगडाच्या पायथ्याशी त्यांनी प्राण दिले, पण पुढच्या संताजी धनाजींना प्रेरणा दिली. ही होती खरी शौर्यगाथेची परंपरा आणि ती परंपरा पुढे वेगाने घेऊन आले sarsenapati Santaji Ghorpade.
हे ते वादळ होते ज्यांच्या नावाने मोगलांची झोप उडत असे. इतक्या चपळाईने सैन्य हलवणारे, इतक्या गनिमी कौशल्याने लढणारे सरसेनापती दुसरे होणे कठीण. औरंगजेबाच्या छावणीचे सोन्याचे कळस तोडून आणणारे हे योद्धा म्हणजे मोगलांच्या अहंकारावरचा मराठी ठोसा होता. संताजींच्या अस्तित्वानेच मोगलांची चूल हादरली, पण दुर्दैवाने स्वकीयांच्या दगाफटक्याने त्यांची हत्या झाली. मराठा इतिहासातील ही सर्वात दुःखद शोकांतिकांपैकी एक. याच काळात संताजींच्या बरोबरीने जे लढले ते होते सरसेनापती धनाजी जाधवराव. शांत, विचारवंत, धोरणी, पण रणांगणावर तितकेच धडाकेबाज. त्यांच्या रणनीतीमुळे औरंगजेबासारखा सम्राटही दख्खनच्या रणातून सुटू शकला नाही. धनाजींनी संताजींच्या मृत्यूनंतर विखुरलेल्या फौजांना पुन्हा संघटित केलं आणि शेवटी छत्रपती शाहू महाराजांच्या परतण्याचा मार्ग प्रशस्त केला. 1708मध्ये त्यांनी शांतवृत्तीने या जगाचा निरोप घेतला, पण मराठा साम्राज्याला दिलेला त्यांच्या संघटनेचा वारसा पुढेही टिकून राहिला. धनाजींच्या पावलावरून पुढे आले त्यांचे पुत्र सरसेनापती चंद्रसेन जाधव. ते पराक्रमी होते, पण राजकारणाने त्यांच्या मूळ तेजाला झाकलं. पेशवा बाजीराव पहिल्यांशी त्यांचे मतभेद वाढले आणि परिणामी ते शाहू महाराजांची साथ सोडून निजामाच्या बाजूने गेले. सेनापती पद त्यांच्या हातातून निसटले, पण त्यांच्या जीवनातून मराठ्यांच्या राजकारणाची गुंतागुंत दिसून आली. यानंतर मैदानात आले सरसेनापती खंडेराव दाभाडे. गुजरातच्या रणभूमीवर मराठा भगवा फडकवणारे हे योद्धा, ज्यांनी तिथे चौथ आणि सरदेशमुखी वसुलीचा अधिकार मिळवला. त्यांच्या पराक्रमामुळे उत्तर भारतात मराठा प्रभावाचा विस्तार झाला. वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले, पण त्या काळात गुजरातमध्ये मराठ्यांचा दबदबा हे नाव त्यांच्या पराक्रमामुळे स्थिर झालं. आणि 11वे सरसेनापती त्रिंबकराव दाभाडे हे शेवटचे सरसेनापती. पण हा काळ वेगळा होता. पेशव्यांनी सत्तेची सूत्रे हातात घेतली होती. त्रिंबकरावांनी या बदलाला विरोध केला आणि डभईजवळ पेशवा बाजीराव पहिल्यांशी थेट लढाई लढली. शत्रू मोगल नव्हता, मराठाच होता. वीरपणाने लढताना एका बंदुकीच्या गोळीने त्यांचे प्राणार्पण झाले आणि त्याच दिवशी सरसेनापती पदाचं महत्त्व इतिहासाच्या ओळींत मिसळलं. मित्रांनो, ही फक्त काही नावे नाहीत, ही मराठा पराक्रमाची 11 शिखरे आहेत. माणकोजींपासून त्रिंबकरावांपर्यंत या सर्वांनी एकच गोष्ट सिद्ध केली: स्वराज्य फक्त तलवारीने नाही टिकत, ते निष्ठेने टिकतं. मातीत मावळलेले हे सरसेनापती जरी आज आपल्यासोबत नाहीत, तरी त्यांच्या प्रत्येक लढ्यातून, प्रत्येक पडसादातून आजही महाराष्ट्राच्या वाऱ्यांत त्यांचा नारा घुमतो. जय शिवराय, जय भवानी, जय मराठा साम्राज्य. तर मित्रांनो, हा होता आपल्या 11 सरसेनापतींचा धगधगता इतिहास. यापैकी कोणता सेनापती तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा देतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा अभिमानास्पद इतिहास ऐकून अंगावर शहारे आले असतील, तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या प्रत्येक मराठी मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा. अशा ज्वलंत आणि सत्य ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात. जय शिवराय.